नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपण जी पहिली फवारणी करत आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्ष लाईव्ह, आपण नुसते काही सांगत नाही, आपण जे स्वतः वापरतो तेच आपण सांगतो. हे यू पी एलचं उलाला आहे आणि हे दमन कंपनीचं बायो तीनशे तीन आहे. तुम्हाला पुढे संपूर्ण भरपूर काही फवारण्या सांगणार आहे, आपल्याला काही जास्त खर्च करायचा नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता समोर आपली फवारणी चालू आहे. आपण जे यूज करतो तेच आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो, आपण काही जास्त फालतू बोलत नाही. आपण जे सांगतोय आपल्याला ज्याचा रिझल्ट चांगला भेटतो आपण तेच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. ही आपली सतरा दिवसाची पूर्ण कपाशी झालेली शेतकरी मित्रांनो. आपण एवढ्या लवकर फवारणी का घेतोय? आपली जे क कपाशीचं जे नवीन बियाणं आलं आहे शेतकरी मित्रांनो, त्याला जी गावची लावलेली असते ती खूप कमी प्रमाणात लावलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर फवारणी घ्यायची. आता तुम्ही पाहिलं ते आपण यू पी एल आणि बायो तीनशे तीन मारतोय. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता जे यू पी एलचं उलाला आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाच ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचे आहे, पंधरा लिटर प-, प्रतिपंपासाठी सांगतोय मी तुम्हाला. आणि जे बायो तीनशे तीन आहे ते आपल्याला पंधरा एम एल वापरायचं आहे. आणि जर कुठली अडचण आली शेतकरी मित्रांनो आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो. आपण पहिली फवारणी, दुसरी, तिसरी, आपण जे मटेरियलचं स-, सर्व काही नियोजन असणार आहे आपण सर्व काही सांगणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्या जे पुढचे शेतकरी मित्रांनो, हे कॉम्प्युटर आहे, आपल्याला काही जास्त खर्च करायचा नाही, पहिला पाहत असल्यामुळे आपल्याला कॉम्प्युटर आहे शेतकरी मित्रांनो दहा एम एल प्रतिपंपासाठी वापरायचं आहे. ह्याच्या जे पुढचं राहणार आहे शेतकरी मित्रांनो ते ॲक्ट्रा राहणार आहे. आपल्याला जे ॲक्ट्रा आहे शेतकरी मित्रांनो हे आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचं आहे. आपल्याला एका पंपासाठी दहा ग्रॅम वापरायचं आहे. तुम्ही एकदा कपाशी पाहून घ्या. आपण ही पाच बाय अडीच अशी लागवड केलेली आहे. आपण सर्व काही नियोजन सांगणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्या पुढचं आहे शेतकरी मित्रांनो ते रिजंट आहे. याचा थोडा कमी प्रमाणात वापर करायचा. जर जास्तच आपला कीटकनाशक आपला पांढरी माशी म्हणा किंवा ते आपले तुडतुडे वगैरे आले असतील तर हे रिजंट वापरायचं आहे. हे रिजंट आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला तीस ते पस्तीस एम एल प्रति पंपासाठी वापरायचं आहे आपल्याला. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आणि व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो.